तर जय शिवराय मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर खूप दिवसांनी आपण पेटचे व्हिडिओ शूट करतोय. तर भावांनो, आपल्याकडे खूप दिवसानंतर स्टॉक अवेलेबल झालेला आहे आणि ते पण क्वालिटी आणि क्वांटिटीमध्ये. सगळे मेल फिमेल तुम्हाला चार जातीत मी दाखवणार आहे. Golden retriever, Doberman, German shepherd ते पण डबल कोटमध्ये आणि लास्ट म्हणजे रॉटविलर, सगळ्यात खुंखार. तर भावांनो, मी आजच्या व्हिडिओमध्येच तुम्हाला प्राईज आणि लोकेशन सांगणार आहे, म्हणून पटकन व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्या. ॲडव्हान्स ऑर्डर बुक करण्यासाठी तुम्ही व्हिडिओ खाली कमेंट करू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा इन्स्टा ID दिला आहे, तिथे मला पर्सनली मेसेज करा. तर आपण जो पहिला पप्पी बघतोय तो म्हणजे गोल्डन रिट्रीव्हरची फिमेल आहे. तर ह्याची प्राईज आहे फक्त 12,000 रुपये, त्यात पण आपण निगोशिएबल करणार आहोत. गोल्डन रिट्रीव्हरमध्ये फक्त फिमेल अवेलेबल आहेत आणि आपलं लोकेशन आहे SATARA. जर मित्रांनो तुम्ही आपला व्हिडिओ बघून जर इन्स्टावर मेसेज केला तर यूट्यूब म्हणून DM करा, मी तुम्हाला प्रत्येक फिमेल पप्पीवर 500 रुपये डिस्काउंट देईल. हा भावांनो, ही ऑफर फक्त फिमेल पप्पीसाठीच आहे. तर नेक्स्ट आहे आपल्याकडे जर्मन शेपर्ड मेल, ते पण डबल कोट आणि ह्याची प्राईज आहे 15,000 रुपये, यात नेगोशिएबल होणार नाहीत. हे सगळे पप्पी ओरिजिनल क्वालिटीमध्ये, ते पण हेवी बोनमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यानंतर आपल्याकडे जर्मन शेपर्डची फिमेल आहे, ती पण डबल कोट आणि ह्याची प्राईज आहे 12,000 रुपये. ऑफर तर तुम्हाला कळलीच असेल. चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, इन्स्टावर फॉलो करायचे आणि DM करायचे. फिमेल पप्पीवर मी 500 रुपये डिस्काउंट देणार. त्यानंतर आपण नेगोशिएबलचं बघूया, म्हणजे घेणाऱ्या कस्टमरचा डबल फायदा. आधीच 500 रुपये कमी करणार आणि नंतर नेगोशिएबलचं बघू, म्हणजे पुढचा व्यवहार अजून ठरायचा आहे आपला. खोटं खोटं बोलायचं नाही आणि कॉपी तर मुळीच करायची नाही, कळलं भावांनो? ट्रेंड आहे, फॉलो करायला लागते, सगळीकडूनच ऑफर द्यायला लागते. आता आपल्याकडं रॉटविलरचा मेल आहे फक्त 15,000 रुपये, यात पण नेगोशिएबल आपण करणार नाहीये. आधीच सांगतो, मेलला नेगोशिएबल करणार नाहीये, फिमेलमध्ये नेगोशिएबल करूया आणि ऑफर पण देऊया. मित्रांनो, तुम्ही जर एखादा गार्ड डॉग शोधत असाल म्हणजे तुमच्या फार्मसाठी किंवा एखाद्या व्यवसायासाठी, तर हा रॉटविलर एकदम उत्तम चॉईस आहे तुमच्यासाठी. तर जसं की तुम्हाला व्हिडिओमध्ये पहिल्या तीन स्टार्टिंगच्या ज्या ब्रीड दाखवल्या मी, त्या प्युअर ओरिजिनल होत्या. आता थोडासा क्रॉस ब्रीड आहे, हे डॉबरमॅन क्रॉस पप्पी आहेत, मेल फिमेल दोन्ही पण आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि ह्याची प्राईज आहे फक्त 3,500 रुपये. हा मेल फिमेलमध्ये आपण दोन्हीत नेगोशिएबल करणार आहोत. क्रॉस पप्पी पण चांगल्या कोटमध्ये आहेत, चांगली शायनी पप्पींला आणि ह्याचा एक बेनिफिट म्हणजे हे लवकर आजारी पडत नाहीत. क्रॉस पप्पींची जरा इम्युनिटी स्ट्रॉंग असते. पण भावांनो, ह्यांची जी आई आहे ती ओरिजिनल डॉबरमॅन आहे. व्हिडिओ तुम्ही बघू शकता, खाली इंस्टाग्राम ID दिलाय. व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपण अशाच पुढच्या व्हिडिओत.